दहा नगरसेवक आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून आपल्या पक्षामध्ये आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश झाला आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भक्कम पद्धतीने आज आपल्या समोर येतोय. दहा नगरसेवक आहेत, परिचारक पार्टीचे जवळपास तीन चार नगरसेवक आणि राहिलेले भालके पार्टीचे नगरसेवक, अशा सगळ्या पद्धतीचे आमचे संतोष नेत्राव असतील, त्यांचे मित्र कंपनी सगळे आज आपले गंगेकर साहेब असतील, त्या पद्धतीने सगळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय साहेबांच्यावरती विश्वास ठेवून अधिकृतरित्या पक्षामध्ये आलेले आहेत.
आज आम्ही शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. आम्ही मूळतःच महाविकास आघाडीचं काम करणारे लोक होतो, त्यांच्या विचारधारेने चालणारे लोक होतो. आज जे आठ दहा नगरसेवक आज प्रवेश इथं केला, काय म्हणजे महाविकास आघाडीत पूर्वी असणारे लोक आहेत, काही परिचारक पार्टीतली लोक आहेत. ह्याच्या मागे एवढंच कारण होतं की पहिल्यापासून इथला तरुण हा शरद पवार साहेबांच्या विचाराला प्रेरित झालेली तरुण पिढी आहे आणि यंग जनरेशनचं आत्ता सध्याच्या काळात बघितलं तर तुतारीच्या मागे जरा ओढच आहे आणि साहेबांच्या विचारधारणेनं चालणारी पंढरपूर मंगळवेढा हा मतदारसंघ आहे. त्या दृष्टीनं आत्तापर्यंत आम्ही थांबलो होतो. ह्याचं कारणच एक होतं, पूर्वी पण आम्ही इथं भालके गटातून आम्ही गेल्या वेळेस प्रचार केला, आमदारकीच्या वेळेस होतो आम्ही तिथं, पण त्यावेळेस महाविकास आघाडीची युती युती होती आणि तो उमेदवार होता आणि आम्ही शरद पवारच्या पक्षातून आत्तापर्यंत जिल्हा परिषदचं अध्यक्षपद असेल किंवा इथं पंढरपूर नगरपालिकेचे पद असतील, ते आम्ही सगळं काय असेल ते राष्ट्रवादीतूनच केलेलं आहे. आणि आत्ता इथं महाविकास आघाडीच्या दोन उमेदवाराला वेगळ्या उमेदवारी दिली गेली, त्यामुळं पवार साहेबांचा तुतारी चिन्ह असणारा पवार साहेबांचा हा जो पक्ष आहे तो पूर्वीपासून आम्ही तेच त्याच विचारानं काम केलं आणि आत्ता बी तेच करायचं म्हणून हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आज आम्ही पंढरपूर शहरातून दहा नगरसेवक व पाच सामाजिक कार्यकर्त्याच्या संघटना आहेत, त्या अशा आम्ही सगळ्यांनी मिळून राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षात प्रवेश केला. ह्याच्यापूर्वीसुद्धा आम्ही राष्ट्रवादीचंच काम करत होतो, महाविकास आघाडीच्याच धोरणाने आम्ही चाललो होतो. आत्ता इथं दोघांना उमेदवारी दिल्या, त्यात शरदचंद्र पक्ष पवार अधिकृत उमेदवार म्हणून आणि सावंतांना इथली उमेदवारी मिळाली तुतारीकडून आणि भालकेंना तिथून काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली. आणि आम्ही पहिल्यापासून मोहिते पाटील गटाचंच काम करतो. धैर्यशील मोहिते पाटील हे माढा मतदारसंघाचे शरदचंद्र पक्ष पवाराचे पार्टीच्या खासदार आहेत विद्यमान, आणि ते जिथं काम करतात तिथं आम्ही काम करतो. आणि पहिल्यापासून शरद पवारांच्या विचाराचं काम करणारे आम्ही माणसं आहे. आम्ही जिल्हा परिषदसुद्धा अध्यक्षपद शरदचंद्र पक्ष पवार पक्षातूनच केलेलं होतं.
आपण नगरपालिका देखील लढवली.
अगदी थोडक्या मतामध्ये आपली झाली होतो.
हो, त्यावेळेस पण मी
आपलं मताधिक्य आणि आपली ताकद या ठिकाणी पंढरपूर मतदारसंघामध्ये त्यावेळेला दिसून आली होती. त्याचा काय परिणाम आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये होईल का?
शंभर टक्के मला ज्या वेळेस मी पंढरपूर नगरपालिकेचं नगराध्यक्षपदाचं उमेदवारी घेतली ती पण महाविकास आघाडीच्या विचारातूनच महाविकास आघाडीतून पंजाच्या चिन्हावर लढवली होती आणि महाविकास आघाडी त्यावेळेस एकत्र होती आणि त्याप्रमाणे मी इथं केलं होतं.
हा विकास म्हणजे लाभ होईल?
त्यानंतर आणखी काय घडलं त्यावेळेस बी, पण पंढरपूरच्या जनतेनं मला त्यावेळेस जी विश्वास दिला, पंढरपूरच्या ज शहरातल्या जनतेनं मला काय मताधिक्य दिलं, ती मताधिक्य तुम्हाला अनिल दादांना आता गेलेलं शंभर टक्के आम्ही दाखवू.
मैत्रीपूर्ण लढतमुळे कुठं मतदारामध्ये संभ्रम निर्माण होईल?
मैत्रीपूर्ण लढतीमुळं मतदारामध्ये संभ्रम निर्माण होण्याचं कारण नाही आहे. अनिल दादांना त्यांची अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. हा मतदारसंघ राष्ट्रवादीला वरिष्ठ लेवलनं दिला होता. त्यात ह्या पुढच्या घडामोडी घडल्या आणि लोकांना मंगळवेढा म तालुका असेल किंवा पंढरपूर तालुका असेल, हे पवारसाहेबांना मानणाऱ्या लोकांचा वर्ग इथं मोठा आहे.
शरद पवार यांचे काम किंवा उमेदवारी दिल्यावर नाराज किंवा असं काही कुठलं कारण?
नाही नाही उमेदवारीचा नाराजाचा विषय आमच्या लेवलचा नाहीच. विषय आमचा फक्त असा होता की नगरपालिकेच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून आत्तापर्यंत जी काम केलं ती महाविकास आघाडीच्या विचारधारणेनंच केलं. शरद पवार साहेबांच्या विचाराला अनुसरूनच आम्ही आत्तापर्यंत राजकारणात केलं. आत्ता शरद पवार साहेबांनी इथं तुतारीच्या चिन्हावर त्यांच्या पक्षाची उमेदवारी अनिल सावंत यांना दिली आणि आम्ही त्यांचं आत्ता काम करतो.
Thank you. कोणत्या कारणासाठी प्रवेश झाला होता त्याचा?
आज या ठिकाणी शरदचंद्र पवार गट, राष्ट्र काँग्रेस पक्ष या ठिकाणी आमचे मार्गदर्शक संतोषजी नेता मेंबर नगरसेवक, आमचे वडील नगरसेवक प्रतापजी गंगेकर, परत नगरसेवक सुरेशजी नेत्राव मेंबर, त्यांचे बंधुराज नेत्राव मेंबर ते पण आहेत.
हम्म. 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 हम्म.
परत मी, आमचे सहकारी नगरसेवक शंकरकाका पवार, आमचे लहान बंधू जिल्हा राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अजित पवार गट हे आणि लहान बंधू अभिषेक गंगेकर आणि आपले सर्व सहकारी जसं अर्जुन पवार असतील समाजसेवक, ह्यांनी आज ह्या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराला, त्यांच्या कार्याला, त्यांच्या पक्षाला ह्या ठिकाणी आम्ही आज त्यांना प्रेरित होऊन ह्या ठिकाणी आम्ही आज शरदचंद्रजी पवार गट ह्या पक्षामध्ये आणि अनिलदादा सावंत हे पक्ष त्यांचे अधिकृत उमेदवार असल्यामुळे ह्या ठिकाणी आम्ही त्यांच्या ह्याला पाठिंबा ह्या ठिकाणी दिलेला आहे.
हम्म. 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 महाविकास आघाडीचे सरकार असताना मध्यंतरी जेव्हा महाविकास आघाडीचे उमेदवार होते खासदारकीला, त्यावेळेस तुम्ही आपल्या मतदारसंघातून भरपूर मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले होते. आता अनिलदादा सावंत यांच्या गटामध्ये तुम्ही प्रवेश केला किंवा त्यांना पाठिंबा दिला, तर त्यांना निवडून आणण्यासाठी तुमची यंत्रणा कशी असणार आहे, कशा पद्धतीने कामकाज असणार?
बरं, तर कसं आहे, आमची यंत्रणा म्हणजे आता पूर्वीपासून आमच्या घरात एक दोन तीन नगरसेवक होते.
सूर्य नेत्रा मेंबराच्या घरात सुद्धा एक दोन तीन नगरसेवक आहेत. मग आमची यंत्रणा ऑलरेडी पहिली ही आहे. आम्ही क- शेवटच्या घटकापर्यंत, गोरगरिबापर्यंत आमचं सतत कार्य आमचं चालू असते. आम्ही असं नाही की आज आलो आणि परत अ, कुठं निघून गेलो.
हम्म, हम्म,
सतत बारा महिने लोकांमध्ये, जनतेमध्ये लो- गोरगरिबाचे प्रश्न असतील, हॉस्पिटलचं असेल, लग्न कार्य असेल, मैत्री कार्य, सगळ्यात आम्ही सर्व सक्रिय असतो.
हम्म,
त्यामुळे काय असं काय की आम्हाला यंत्रणा वगैरे उभारणी काय, ऑलरेडी आमचं सगळं सुरू आहेच कार्य, त्यामुळे काय अडचण नाही.
हम्म. माझ्यासोबत आणखी नगरसेवक नेत्राव मेंबर आहेत. मित्रांनो, काय सांगाल, कसं असणार आहे नियोजन आज आपण प्रवेश
आमचं नियोजन कसं, संतोषभाऊ ना नगरपालिका आम्ही नगराध्यक्षपदासाठी लढवलेले आहे.
हम्म.
आमची पूर्ण शहरात यंत्रणा आहे.
हम्म.
सगळे बूथला जे नगरपालिकेला जे आम्ही यंत्रणा लावली ना, ती पूर्ण यंत्रणा आमची अनिल सावंतच्या पाठीमागं ठामपणे आम्ही असणार आणि त्यांना बहुमताने निवडूनच आणणार आहे.
हम्म. भाऊ संतोष भाऊंना संतोष भाऊंना मानणारा मोठा वर्ग आहे, मोठे मताधिक्य आहे त्यांचं. त्याचा कितपत परिणाम आता ह्यांना विरोधकांवर होईल किंवा या ठिकाणी निवडून आणण्यासाठी कितपत फायदा होईल?
निवडून आणण्याचा फायदा होणार फायदा होणारच आहे आणि निवडून आणणारच आहे आम्ही.
मोहिते पाटील घराण्याशी आपले जुने संबंध आहेत. जसं खुद्द विजयसिंह मोहिते पाटील दादा असतील किंवा धैर्यशील भाई असतील किंवा रणजित दादा असतील, ती स्वतः आपल्याकडे येत असतात, बसत असतात, अनेक वेळा पाहण्यात आले. मोहिते पाटलांकडून आपल्याला काही संदेश मिळाला आहे का किंवा त्यांची काही सल्लामसलत झाली का?
नाही, मोहिते पाटील जिथं असेल तिथं आम्ही असणारच आहे आणि आम्ही आमची पिढी आहे तो आम्ही मोहिते पाटील कधी सोडणार नाही.
Thank you so much.